मी आज सुरुवात केली आय स्टार्टेड टुडे आय स्टार्टेड टुडे तुम्ही कसे आहात हाव आर यू हाव आर यू मला जेवण आवडते आय लाईक फूड आय लाईक फूड मी आता जात आहे आय एम गोईंग नाव आय एम गोईंग नाव आपण काय करतात हॉट डू यू डू हॉट डू यू डू तुम्हाला कसं वाटतंय हाऊ डू यू फील हाऊ डू यू फील हे किती आहे हाऊ मच इज दिस हाऊ मच इज दिस मला तुमची साथ आवडते आय लाईक युअर कंपनी आय लाईक युअर कंपनी माझं नाव सोनम आहे माय नेम इज सोनम माय नेम इज सोनम माझं घर पुण्यात आहे माय हाऊस इज इन पुणे माय हाऊस इज इन पुणे आपलं कुटुंब कसे आहे हाव इज युअर फॅमिली हाव इज युअर फॅमिली तुम्ही कुठे आहात वे आर यू वेर आर यू मला तुमची मदत करायला आवडेल आय लाईक टू हेल्प यू आय लाईक टू हेल्प यू आता किती वाजले वॉट टाईम इज इट नाव वॉट टाईम इज इट नाव तुम्ही कुठल्या विद्यापीठात शिकतात विच युनिव्हर्सिटी डू यू स्टडी ॲट विच युनिव्हर्सिटी डू यू स्टडी ॲट तुम्ही कुठल्या शहरात राहतात इन विच सिटी डू यू लिव इन विच सिटी डू यू लिव्ह मी तुमच्यासोबत बोलते किंवा बोलतो आय स्पीक विथ यू आय स्पीक विथ यू मला काय आवडतं What do you like? What do you like? Me dumcha so bata. I am with you. I am with you. Mi utlo. I woke up early this morning. I woke up early this morning. Everything is fine. Everything is fine. मला नक्की जायचं आहे का आर यू शुअर यू वॉन्ट टू गो आर यू शुअर यू वॉन्ट टू गो तिचा आवाज खूप चांगला आहे हर वॉइस इज व्हेरी गुड हर वॉइस इज व्हेरी गुड तुम्ही सगळे कसे आहात हाव आर यू ऑल हाव आर यू ऑल तुम्हाला फळे आवडतात का याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक करा